कुठे गेले का मग अख्खं धुणं धुवायचं झालं तरी अजून पास काय नाही हा कपडे वाळू घाल काय
काय काय करू राहील झालं तर जायचं बाय कपडे धुतले का नाही तुला आईला काल हे कपडे तरी तुले धुवायचे आहे ना
ती पॅन्ट कोणाच लुंबर तुम्ही घालून घ्या मग काय कधी धुवायची मी ती
हो लक्षातच राहत नाही का रोज माणसाचे कपडे आता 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 काय कुठे जायचंय का मला आता राहू दे आता
द्या बरं टाकी ते टाकी ते धुवून मग अ, टाकी ते धुवून
बरं मरू दे मी काय आता ऐक ते सोयाबीनचे पैसे आले
हा मग द्या ना माझं
पण देतो पण मग आता ते मी काय तो चल मी एखादी बँकेत टाकू देऊ नातू केलं येड्यात काढते का घरी चाल बरं
काय काय काम आहे आता घरी अहो, अजून थोडे कपडे राहिले धुवायचे दोन तीन ड्रेस राहिले अजून हा
चल घरीच बस चल. म्हणजे अगं मग तो विचार घेतो मग मग तुला तू बस दूर धुये मग मी जातो वाटलं मग गावामध्ये अं, मग बँकेत ते टाकून येतो बँकेत खात्यावर हा मग
हा. गावात आणि हे काय पसार काढून तुला असं बॅगेन बिगीन
आता कोणा काय आणले बाय हे पाय मी काय आणले काय कोणी पाहुणे आले काय
नाही हो कायच काय तुमचंच काम असं निद्रा मी आ- नाही हो पसार मी आवरेला का तुम्ही पांगेला बसा
का तू निघाली कुठं छे, कोणाचे बोचके बाचके का कोणी आ- हे?
काय माहिती बाई
बये बुये नाही आले
नाही हो आपल्याच इथे हा, पण मॅच काढून ठेवलं सकाळी पसार वारला ना मधी मला यात्रा
अगं मा काय माहिती माहिती का म्हणलं सोयाबीन आज दीड लाख रुपये भेटले आणि पाहून रावलेले त्रास जात्या काय
हा का पाहुण्याला सांगायचंच नाही काय नाही झालं काही नाही झालं असं सांगत राहायचं
अगं त्यांचं नुसतं लक्ष राहत आहे बाबुरावचे कवा सोयाबीन ओपतील आणि कवा कांद्याचे पैसे होतील कायच खरं नाही पटत त्याच्यापेक्षा ना आपण काय करू नेऊन बँकेत टाकून देऊ मरू दे
दिले म्हणजे होते त्याचे असं सांगून दे बँकेत असले का तुमले पैसे उडी द्या तुम्ही माझ्याजवळ द्या मी कोटीत ठेवते खाली नाही तर मडक्यात ठेवते एखाद्या मडक्यात ठेवते ना.
हा नाही नाही नाही, कोटीत गाडग्यात नको अगं बँकेत ठेवले तर कधी चार रुपये याच येईल त्या रकमेला आणि याच्यात ठेवून काय येणार रताळ
पण दिसत आहे ना आपल्याला हाय आपल्याजवळ पैसे
हा म्हणजे त्यांच्या रान म्हण त्याला झोप चांगली येईल का मग तिकडे असले तर प- पुरावा आहे ना आपलं पुस्तक खाते मग.
मग बँकेत हाय असं बँक पळून जाते हा किती का पळात्या
हा कोणत्या बँका पळायला अजून पण काही नको एवढं शासनाच्या बँका त्या माहिती का
तुमचं चांगलं खातं आहे ना चांगल्या बँकेत हा, मग काही टेन्शन नाही
हा मग मग नॅशनल बँक काही चांगली आहे मस्त
हा ना
पण आपल्याला जावं म्हणून तेव्हा भेटत नाही ना खर्चाला असं.
हा. पण मी काय म्हणते गंज बँक चांगली आहे. तुमच्याकडं अं, हे बी काय म्हणते त्याला सबूत बी आहे का बँकेत पैसे आहे पण आपल्याला जर आता अडचण आली रात्री जर दुखायला लागलं तर मग रात्री केव्हा जायचं पैसे काढायला
हा हा. रात्री नाही पण मग रात्रभर दा- बरं तू काय लागलं मग काय दवाखान्यात काय लगेच काही लगेच पैसे मागत आहे का
ते पैसे माझ्याजवळ द्या मी बरोबर ठेवते तुम्हाला
बरं असं करू पाण्याचे काय तो राहू दे आणि हे लाख रुपये ना टाकून देऊ बँकेत हा हे राहू दे हाताखाली आपल्याला खर्चायला हा हम्म.
असं करताय का पन्नास ठेवून देऊ मडक्यामध्ये आणि एक लाख बँकेत टाकून देऊ हा मग असं करा पण मला ना पैसे बिगर करमतच नाही हो.
हा नाही बरोबर जवळ आहे तेव्हा तुला झोप येते भले मी नसतो झोपायला तरी तू पैसे घेऊन का झोप हा.
थोडे काय ना जवळ लागत हा पाच पन्नास पैसे लागत मला माणसं काही घेणं देणं माणसं प्यारे आहे का आता पैसा प्यारा आहे मग?
हा तुला बावीस काय घेत नाही हा बरोबर. पैसा प्यारी तुला बरोबर तुला नाव हं?
तुम्ही पैसे कमवून आणा तुम्ही पण प्यारे व्हाल असं आहे ते.
हा हा बरोबर हम्म.
हं. हं.
चला गड्या आता आहे ना याला अडचण तर खूप भयंकर झाली आता काय करावं? माझा एक मित्र आहे. तो सहा महिन्यात पैसे डबल एक वर्षात पैसे डबल अशा स्कीमा त्याच्याकडं आहे हो. त्याच्याकडूनच जराशी आयडिया घेतो आणि गंडितो एखाद्याला. बऱ्याचशा लोकांनी आहे ना सोयाबीन विकलेले आहे खेड्यावर. जातो एखाद्या खेड्यावर आणि एखाद्याला गंडितोच. का टाक बाबा पन्नास हजार रुपये एक लाख रुपये. एक लाख तरी पण पन्नास हजार जरी टाकले नाही एखाद्याला तर माझी अडचण दूर होऊन जाईल. आता काय करणार झालं? सगळे नाटकं करता येतात पण पैशाचे नाटकं मात्र येत नाही. जातो त्या मित्राकडं आणि त्याचीच आयडिया घेतो आता.
त्याला आज हे टँकर आहे ना आपल्याला भरून आणावं लागेल. मोसंबीच्या झाडाला आहे ना आता पाणी कमी पडत चाललं. ठिबक दम मारेना बोर दम मारेना. शेताळातून भरून आणून विहीर भरून ठेवावं लागेल.
ए, नमस्कार जना.
काय? लय दिवसानंतर?
काय चाललं? अरे आलो जरा आहे ना. आलो म्हटलं आता कनी मित्राचा सल्ला तरी घ्यावा एका गोष्टीसाठी.
कशाचा?
अबे राग नको माणूस सल्ला आहे ना.
हम्म.
मला खरोखर अं, इतकी अडचण आली. आणि सगळे नाटकं करता येतात पण पैशाचे नाटकं करता येत नाही ना.
आपण मग आता मी काय करू शकतो आता?
मला सल्ला सांग तू त्या बँकेच्या पहिल्या स्कीमा नव्हत्या आणल्या का माग? सहा महिन्यात डबल बारा महिन्यात डबल कोणी फ्रीज घ्या कोणी काय घ्या शेतकऱ्यांसाठी योजना.
हा.
तर त्याच्यापैकी आहे ना मला एक दोन आयडिया सांग म्हणजे एक दोन योजना समजून सांग.
बरोबर होतं ते. ते काय नाही सरळ आहे.
काय सरळ आहे?
कस्टमरकडे जायचं.
हा.
त्यांना सांगायचं आपलं बँकेचं महत्त्व सांगायचं बुवा का आमची बँक तुम्ही जर एक लाख दिले सहा महिन्यात तुम्हाला दोन लाख भेटन.
हा हा हा. देता का लोक पण मग?
हा का देणार नाही?
देते ना?
सहा महिन्यात कोणती बँक देते एक लाखाचे दोन लाख?
नाही कोणीच ना. बँक आता पाच वर्षांनी डबल होतात.
कोणतीच बँक देणार नाही. आपली फक्त एकच बँक आहे ती कंगाल बँक.
हा हा का?
मी जिथं का पहिले सर्व्हिसला होतो.
हा हा
पण मी काहून सोडा शेतीच कामाला आहे ना घरी पाहायला कोण नाही म्हणून सोडून दिलं काम.
हा. अरे चांगला धंदा होतो मग त्याच्यामुळेच आहे ना मला तुमची आठवण तुझी आठवण आली.
करत असलं करा ड्युटीला मी सांगून दे मॅनेजरला.
म्हणलं चला या जनाला सल्ला विचारावा.
नाही नाही चांगलं आहे.
हा.
लय लोक असं काही नाही आपलं पटवून द्यायचं त्यांना.
बरं कागदपत्र बी मी सगळंच ठेवलेले आहे सगळे काही.
हा मग तर काहीच अडचण नाही. वाटलंच तर मला फोन कर.
हा का?
हम्म.
बरं मग काय सांगू? सहा महिन्यात डबल सांगू का बारा महिन्यात सांगू?
नाही नाही सहा महिन्यातच बारा महिन्यात भरोसा नाही करायचे ना.
सहा महिन्यात पटकन तयार होत.
हा त्यांना सांगायचं मग इथं इथं ऑफिस आहे तिथं तिथं लागलं तुम्ही नंतर अं, या.
हा का?
हा त्यांना आधार पॅन कार्ड सारं अं, घेऊन घ्यायचे त्यांचे.
नाही ते होईल फक्त तयार झाला पाहिजे माणूस फक्त.
हा त्यांचे ब- उभा करून फोटो काढायचे.
बर.
बाकी प्रोसेस करून द्यायची बँकेला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि काय अडचण आली ना तर मला मदत करू.
हा चालेल चालेल काय अडचण नाही.
एक तर काय माझा नवीन टाइम आहे.
मी तर त्यावेळेसच म्हणलं माझ्यासोबत चाल बाबा काम कर म्हणून.
हा ना तवा आलो असतो तर मग इतक्या दिवसामध्ये तर मी लय पैसे कमवले असते.
मग जाऊ दे ले उशिरा काय ना डोक्यात आलं ना चांगलं आहे चांगलं आहे, कर.
पण आता मला पैशाची गरज आहे. हा हा हा. पण माझा फोन बिन आले मला मदत कर हा.
हा शंभर टक्के कर.
येऊ का मग?
हो हो चालेल.
ओके.
चला.
चला हा बंगला तर लय पॉश दिसतो. आणि या बाबाचे दोन ट्रॅक्टर मी काल मार्केटला पाहिले सोयाबीनची. याच्याकडे नक्की चार पाच लाख रुपये पडेल असं. निदान एक लाख रुपये जरी एफ डी केली ना तरी एक लाखाचे दोन लाख त्याला.
बरं मी काय आणताय बरं आण ना ते मग ते घरात ठेवेल ते पैसे मग टाकून येतो ना बँकेत जाऊन मग आता काय आता काय
काय? ते काय आलं? त्याच्यातले पन्नास
नमस्कार नमस्कार बागायतदार.
नमस्कार नमस्कार
ताई नमस्कार.
नमस्कार बसा ना.
बस
काय आज लय लांब कुठं?
आलो तुमच्याकडेच.
हा का?
हा. तुमच्याकडेच आलो होतो.
आमच्या काय काय हो
हा. अतिशय सुंदर अशी स्कीम आहे शेतकऱ्यांसाठी खास.
हो का हो या इकडे हो इकडे आम्हाला तेच पाहिजे होतं, या आम्ही ना सांगा.
हो. आमच्या बँकेतर्फे. हा का?
हे बस या अशी ना वस्तू टाकी पोरं ना बस
त्याला म्हटलं का नाही?
हा
बागायतदार आहे म्हटलं.
हा हा.
आणि तुमची ना आपली थोडी थोडी ओळख पण आहे. त्याच मागं तुम्हाला बघितलं होतं एका ठिकाणी बघा मी.
कुठं हो?
यात्रेमध्ये बघितलं होतं एका.
ये- अहो मग आता यात्रेत आता यात्रेत सगळी पब्लिक जाते ना हो
मग ती ओळख झाली का?
हा नाही नाही. तुमचा ना हा तुमचा ना आपला रामराम छामछाम झालता चहा पाणी झालतात.
त्र्यंबकेश्वर मध्ये पाहिलं का त्र्यंबकेश्वर अच्छा
मग इथं गावात आलो ना मग मी विचारलं का सोयाबीन कोणी विकली वा तर मग त्यांनी सांगितलं ते बंगल्यावाले आहेत ना त्यांनी दोन ट्रॅक्टर सोयाबीन विकली म्हणे. बरोबर आहे ना? काल.
बरं हा हा साहेब आपल्या
तर मग ही स्कीम आहे ना खास तुमच्यासाठी.
हा अच्छा
हा. तर थोडक्यात म्हणजे तुमची इच्छेचा प्रश्न आहे. पन्नास हजारापासून तर दहा लाखापर्यंत आमच्या बँकेमध्ये तुम्हाला गुंतवणूक करता येते.
हा
काय बँकेच नाव आहे?
बँकेचं नाव कंगाल बँक.
कंगाल बँक? मी पहिल्यांदा ऐकली.
कंगाल बँक आहे का? नाही मग आता शाखाचे नाव राहते आहे. कंगाल बँक म्हणले मग त्यात त्यात पैसे नसतील मग आम्ही कसं काय पैसे टाकायचे
अरे लय गैरसमज झाला ताई मी समजून सांगू का? या बाय नावामध्ये ना खूप गुई असतं.
हा.
हा
नावासारखं नाव नाही.
नाही बरोबर
जरी नाव कंगाल बँक आहे ना आमच्या बँकेचं तो जे बँकेचे संस्थापक होते त्यांनी विचारपूर्वक नाव ठेवलेले.
हा.
कंगाल बँक त्यांनी नाव का ठेवलं माहितीये का? बरेचसे लोक कंगाल असतात.
हा
म्हणजे गरीब असतात त्यांच्याजवळ पैसे नसतात. आणि थोडाफार जर पैसा आला आणि तो जर आमच्या कंगाल बँकेमध्ये जर ठेवला ना तर ते माणसं श्रीमंत होतात.
म्हणजे ते गरीब माणसाला टाके त्या द्याच्या बॉस
हा हा हा.
हा बरं का मॅडम तर तुम्ही नावावर अजिबात जाऊ नका.
हा. म्हणजे कंगाल माणसं श्रीमंत होत्या.
श्रीमंत होतात.
हा असं नाव देईल ते बी.
हो असं आहे ते. म्हणून नाव कंगाल बँक.
हा
कंगाल बँक आहे.
असं.
मग आता नावाबद्दल गैरसमज दूर झाला ना?
हो हो हो
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? मग आता मला सांगा पन्नास हजारापासून तर दहा लाखापर्यंत स्कीम आहे.
हा हा का
त्याचे निरनिराळ्या प्रकारचे फॉर्म आहे सगळे फॉर्म घेऊन आलेलो आहे मी.
दाखव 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 मला बरं टीव्हीला काय वर्षाला किती तुमच्याकडं
हा. अहो वर्षाला का आला? वर्ष तर लय लांब आहे ना.
मग
अहो तुम्ही सहा महिन्यामध्ये श्रीमंत होशाल.
काय बोलताय
हा. सहा महिन्यामध्ये डबल पैसे.
हो.
हिरे आपले पैसे संपले आता बंगला बांधला आपण आपल्याजवळ कुठे पैसे राहिले मग हाय आपल्या जवळ पडेल देऊ टाकून
हा. नाही हा ना मग लाख टाकले किती होते
लाखाचे दोन लाख सहा महिन्यामध्ये पन्नास हजाराची एक लाख.
हे बकळी
आणि चार लाख जर असेल ना तर चार लाख टाकून द्या
हा. आठ
आठ लाख होते आठ लाख सहा
आठ लाख होईल. तुम्ही
आय
महिन्यात
हा सहा महिन्यामध्ये.
मग तर आपल्याला काम करायची गरज नाही अगं पोते करेल हा मग आपण झोपेलेच राहतो मस्त व्हायची उठायचंच नाही हा
अहो, मग मला पोत करशाल नाही हा ते बंगल्याच्या सारे गेलं माय अं, हा नाही ना मग एवढे पैसे म्हणलं
अहो मॅडम या बंगल्याला किती पैसे लागले तुम्हाला?
अहो लय लागले मग
हो तीस लाख रुपये हा.
तीस लागले ना मग आता हे तुम्ही जर चार लाख टाकले ना तर सहा महिन्यामध्ये आठ लाख होतील.
हा
आणि तेच आठ लाख जर पुन्हा सहा महिने टाकले आठ आणि आठ सोळा लाख.
सोळा
बस असा बंगला आहे ना तुमच्यासाठी स्पेशल बंगला एक होईल पुन्हा.
यो बाबा
बापरे
हा ना
तुम्ही नवरा बायको बायको एका बंगल्यात नवरा एका बंगल्यात.
तुम्ही
नाही आम्हाला अलग नाही राहायचं
नाही नाही सांगतो एक.
तुम्ही तिकडून पाहायचं मी इकडून पाहिन
हा.
एक आपल्या तोंडाला आले काय
काय माहिती
हा नाही नाही तसं नाही पण एक सांगतो काही हौस असती ना.
हा? अहो साहेब आम्हा दोघांना नवरा बायकोला अं, थोडं बाजूला गेलं तरी करमत नाही
नाही नाही तुम्ही एकत्रच या जा पण सांगतो आता बाईला का होईना बाई बिचारी कष्ट करती.
हा
बाई बी म्हणाल हवा माझा बंगला तो माझ्या नवऱ्याचा बंगला काय बिघडलं?
अहो हा पण माझाच आहे ना
हा आमचाच आहे ना
हा तुमचाच आहे. पण सांगतो या बा त्या पैशाचं तुम्ही काही करा पण सहा महिन्यामध्ये पैसे डबल होईल.
हा. असं आहे का
तुम्ही बंगला बांधा नाही तर मग आईश करा नाही तर मग नाही तर मग दुबईला जा फिरायला वाटलं
जर गाई घेऊ आपण गाई. नाही नाही आम्ही गाई घेऊ दुधाला पैसे
ए ब काय करते का बकुळे
ध्यान टाकून मग दीड लाख पन्नास बी नको माझ्याजवळ आता पुरे दीड टाक
आता किती जणांनी गुंतवले तुमच्याकडं
अहो बरेचसे ना यादीच आहे माझ्याकडं.
हा
आणि ते आहे ना बँकेचं गुह्य आहे ती यादी सांगावं नाही लागत.
हा का
आपण काय करू आता दीड टाकले का तीन होईल मग तीन टाकले का मग सहा होईल हा हा.
सहा होती हा आणि थोडे टाकू भाऊ अकरा रुपये टाकू माहिती का अकरा म्हणजे बावीस रुपये खात्री करून आधी बँकेची
अकराशे किती होईल येडे खाऊ तुम्ही हे रुपये घेत नाही
नाही ना नाही ना बागायतदार बागायतदार असं नाही.
हा?
कमीत कमी टार्गेट दिले पन्नास हजार. अहो अकरा रुपये तर मग ते आम्हाला लिहायला आणि याला बोला.
बरं तुमची बँक कुठं आली मग
अहो पूर्ण भारतभर शाखा आहे.
हा
नाशिक जिल्ह्यामध्ये चार शाखा आहे.
बर
एक पश्चिम बाजूला आहे एक उत्तर बाजूला आहे दक्षिण बाजूला अशा चार शाखा आहे आमच्या.
हा. अहो झालं पच्चीस तुम्ही दिशा दाखवल्या अरे सांगा ना आम्हाला हो
सांगू का? हे बा तुम्हाला ऍड्रेस आहे ना एकदम सोपा म्हणजे जवळ पडल.
बर
कधी बी काही शंका वगैरे आली मारली की का चालले.
हा हा हा
तुमच्या गावापासून आहे ना फक्त पंधरा किलोमीटर आमचं हव हव ऑफिस आहे.
हा हा
ऑफिस हो हो
हा तर गावाचं नाव सुंदर गाव आहे.
सुंदर गाव हो
हा आणि ऐश्वर्या नावाची गल्ली आहे.
अच्छा अ, बापरे
बाप
पत्ता नीट समजून घ्या गावाचं नाव सुंदर गाव.
हो. गाव गल्ली.
ऐश्वर्या नावाची गल्ली आहे. आणि त्या गल्लीमध्ये मोकळं ढाकळं ऑफिस आहे.
डायरेक्ट
तुम्ही कोणाला विचारलं ना अहो मोकळं ढाकळं ऑफिस कुठं आहे?
हा
तर कोणी सांगाल तुम्हाला?
चाल
कंगल बँकेचं ऑफिस कुठे असं राहील ना
हा पण ते ऑफिसचं नाव आहे ना पुन्हा.
हा
बँकेचं तर नाव तर पूर्ण भारतभर आहे.
हा
पण ह्या गावामध्ये
ऑफिसचं नाही मोकळं टाकला
ऑफिसचं नाव मोकळं डाकळ हा हा
हा मोकळं ढाकळं. आणि मोकळं ढाकळं यायचं आणि कोणी कितीही गुतवायचं.
मध्ये ना?
हा.
मग.
म्हणजे
बाई असो माणूस असो येऊन किती पैसे गुंतवायचे?
हा बरोबर.
पैसे हं.
पैसे गुंतवायचे का कोणी या कोणी गुंतून जा असं
असं
गुंतवलं का त्याला सहा महिने डबल गुंतवले का सहा महिने डबल असे अनेक लोकांनी पैसे गुंतवले करोडपती झाले.
का मोठं दिलं. हा असं गुतावले. गुतावले.
वा.
हा
पन्नास हजाराचा फॉर्म भरतात का लाखाचा का चार लाखाचा?
दोन साहेब दोन म्हणत आम्हाला नवरा बायकोशी विचार घेऊ द्या ना आम्हाला
हो विचारा विचार
बोलू दे
ए बकुळे अगं मी काय म्हणतोय साहेबाने ते मला बरी सांगितलं आपल्याला
विचार करा.
हा ना
आणि एक तर डोक्यात बसले मावाले ना मग तो काय विचार मला सांग बरं
हा. मात म्हणणं असं बाई पुरे दीडशे दीड टाकून हा
एवढे होते ते बर मग देऊ गुतून मग काय हा सहा महिन्यात तीन भेटते हा सहा मग काय चालेल बरा फार बरा आमचा
हा हा मग दीडशे तीन मोजून तीन गुंतले का सहा मग भरा दीड लाखाचं भरा
झालं का फायनल ठीक आहे ठीक आहे.
दीड ला- हा, दीड लाखाच बरा देऊ गुतून आम्ही
हा.
दीड लाखाचं भरा
दीड लाखाचे तुम्हाला तीन लाख भरेल.
हो हो
हा भेटल.
हा?
भेटल
भेटेल भेटेल हो.
बरं मला सांगा बाईच्या नावाने गुंतवतात का तुमच्या नावाने?
नाही हिच्याच नावानं गुतवा घे
हा माय
हा का?
हो
माय
ठीक आहे ठीक आहे.
बकुळा बाबुराव उपटे
हा घ्या.
हा हा. सांगा.
बकुळा बाबुराव उपटे
हा. बाबूराव उपटे.
उपटे हा
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर घ्या सत्त्याण्णव
त्यांचाच सांगा.
हा माझे
त्यांचंच आहे सत्त्याण्णव बासष्ट डबल झिरो आणि सगळे शून्य शून्य हा
हा. सत्त्याण्णव बासष्ट डबल झिरो. ठीक आहे ठीक आहे.
हा
दीड लाख झाले हा.
हा
हो दीड लाख
दीड लाखाचे तीन लाख तुम्हाला बरोबर आजपासून सहा महिने.
हो
ते तुम्हाला एक सर्टिफिकेट येईल पोस्टाने.
हो हां हां आणि पैसे घेऊन यायचे ना घेऊन जायचे
ते सर्टिफिकेट बघायचं तारीख बघायची आणि बरोबर त्या तारखेला यायचं. आणि पैसे घेऊन जायचे.
चालेल चालेल
निघू मग मी?
हो हो
ओके. आणि बघा बागा बागायतदार ही जी स्कीम आहे ना ही स्कीम तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगा नातलागांना सांगा ते बी तुम्हाला आशीर्वाद देतील.
हां. हां. चालेल ना. हो. हो. हो
हा?
नक्कीच
हिच्या ब- हिच्या बहिणीला पैसे आले फोटो घ्यायचा का
येऊ मग. हिच्या एक फोटो पाहिजे
मोबाईलवर काढा तुमच्या.
हा
तुमचा एक फोटो द्या मला.
हा हा
बर बर द्या द्या द्या
हा.
हा घ्या. चांगला काढा
असे हो घराजवळ जरा.
हा काय काय
हा
हे घर पण आलं पाहिजे.
घ्या मग
हो या इकडे
हा मोबाईल मध्ये फोटो घेतो तुमचा.
असं द्या कुठं हा
नाही नाही असं नका असं
नाही हो
हा असं आमचा
नका.
बँकेला द्यायचा आहे तो बँकेला द्यायचा आहे तो ते का म्हणून नाही
असं राहू द्या ए राहू दे हा मग असं जो जो
अहो स्माईल हसा थोडेसे.
काढायचा बँक हं.
हसा आता आनंद झाला ना तुम्हाला? ओ डबल पैसे भेटेल मग आता हसा.
अजून पैसे नाही भेटले
ओके.
अजून भेटले नाही का हसू राहिले तुम्ही
Thank you येऊ मग.
ते म्हणते ते ते म्हणते असं मग आपल्याला असायला काय होत आहे
धन्यवाद धन्यवाद
येतो मग हा.
या
ओके.
सहा महिन्याने येतो आम्ही
हो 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 नक्की या.
येतो सहा महिन्याने आहे की नाही बरं होईन बाई दीड लाखाचे तीन लाख हा.
हा नाही, झाले बकळे लय भारी काम झाले आले नाही तर आपण बँकेत चाललो टाकायला पण स्वतःहून माणूस साहेब आला इकडे आपल्याजवळ नाही नाही, बरोबर झालं नाही तो घातले मडक्यात बरं चला आता.
मी तर मडक्यात ठेवत होते घालून बरं चला
ते काय पाणी पाणी घेऊन चाल बरं साहेब टाइमपास झाला फायदा झाला.
हा चला हा ना.
आईला मला ती गॅरंटी राहिली नव्हती राव. मी तो फक्त म्हणलो पन्नास जरी भेटले तरी चालेल पण काय योगायोग झालं नाही. तकदीरच माझं चांगलं आहे. दीड लाख रुपये भेटले. आता हे दीड लाख घेतो आणि.
संध्याकाळची गाडी पकडून जातो बॉम्बेला आणि बॉम्बेवरून विमानाने दुसऱ्या देशामध्ये मस्त आयुष करतो मर तिकडं आईचे बागायतदार आणि काय हे करता पैसे गुंतवते इकडे तिकडं आखलीचा पत्ता आहे का?
चल बाई चारा आणून टाकला पण आहे आता गावड्याला टाकावं लागल त्याला तोडायला पाहिजे कुठं टाकला काय माहित कोयत्याचा पत्ता नाही काय झालं गड्या हा हे चारा टाकते तोडून गाईला
ए, यार काय करू राहिली ते राहू दे टाकायची पाठ डोक्यात ऐक नाही द्यायला ऐक नाही काही सहा महिने झाले ना पैसे गुंतवायला आपल्याला
काय हो? काय आला अरे हा आपले ते तीन लाख तीन लाख ना चला ना मग ही टाकून येते एवढा चला बरं.
आजची तारीख आहे च- चाल टपक्यात तयारी कर चाल तिथून आल्या जाणार चारा बिरा टाकू नाही नको नको चाल तू चाल मला दमच नाही जाणार
झाले ना बाई बोलता बोलता सहा महिने माझ्या कुठं ध्यानात रात्री बोललो आपण आणि सकाळी गेलो ध्यानातून
ते मी म्हणलं तुला ध्यानात असेल का आजचं मग? पहिले बॅग घे बरं आता पैसे आणायला हा मोठी बॅग घे मोठी बॅग घे हा कुलूप लावले बॅग चाल हा पिशी घे बसतील त्याच्यात चल
मोठी बॅग घेऊ का लावली का चल आहे काय हा त्याच्यात आपल्याला डबा घेतला तिथं खायला
पर पत्ता द्या ना आता आहे का
आणि मग सुंदर गाव अं, मोकळं ढाकळं हा.
सुन सुंदर गाव आणि आयुष्याला गल्ली आणि ऑफिस चल
गाडी घेते कोणाची
काला गाडी आता कोण अगं कुठं तू इकडे कुठे चालली अगं आपल्याला इकडे जावं लागेल कुठेतरी
मग अहो, तिकडून पाहून आलो आता इकडे चला ना सगळं
काय आता इकडे कुठं काय असेल बा आता सगळं इकडे सगळं मोकळं डाकळं दिसतंय
मोकळं ढाकळं सांगेल ना मग
मग इक- इकडे कुठं काय दिसतंय दाखव बरं तूच सांग बरं दाखव बरं काय इकडं हा?
इकडं तर काय नसेल इकडे ते पडेल घरी या आणि
हा? असं कुठे इकडं कुठे मोकळं डाकळं ऑफिस टाकेल कुणी तूच सांग जाऊ दे
पण मी ते सुंदर गाव विचारलं लोक आपल्याला हसू राहिले सुंदर कुठं गाव राहतं का
हा सुंदर गाव आयुष्यरा गल्ली असं कुठे नाव राहते का सांग तूच सांग हा यायला हा, बघ.
काय करावं बाई आता
कुठून आलता गाडचा हा काय माहिती आता आणि ते पावती कुठं आपल्याला दिली का अजून
फसिलं तर नसेल मग आपल्याला मग गेले का दीड लाख पाय पावती आपण घेतलीच नव्हती बरेलची आपले फोटो काढून नेल ना अजून
हा पुट त्याच्या ह्याच्यात नेले म्हणजे आपल्याला त्यांना काय भय त्याचा नंबर आपण घ्यायचा तर त्यांना आपला नंबर घेतला विचार कर
हा ना बाय अहो, आपण नंबर नाही घेतलाय ना
म्हणजे आपण किती ते झालो डोक्यातून
आपल्याला लय खुशी झालती ना तुम्ही तर दाताटच काढत होते
आता तो आयला तुला तर बा तुला तर बाराच राहिला नाही तो म्हणायचे दीड लाखच गुतू म्हणा दीड लाखच गुतू दीडचे तीन भेटतील म्हणा
हा आपण आता हा पिसा नाही कायच नाही चाल बे.
आयला पक्का बुडवलं तो मला आता हा.
पर संध्याकाळ झाली चला घरी आता मरू दे मी कायला पडू
पक्का बुडवलं तो मला आणि शंभर रुपये दहा रुपयाला जर मागितले तर देत नाही आता बसवली तो म्हणत होता गुतवायला या गुतवायला या मस्त गुतवलं त्याने आता आपल्याला आहे ना हा तो फक्त सापडला पाहिजे रे झाकण तुला तो हा?
अहो मा मला वाटलं जास्त होतील पैसे म्हणजे हा तो म्हणत होता है ना कोणी या आणि गुतून जा कोणी या आणि गुतून जा बाई पण मग खाऊ दीड लाख तीन लाखाच्या आशा ना आपले दीड गेले ना
हा मग किती कष्ट करावं लागत दीड लाखाला सांग बरं चांगली नाही आणि कोणा बकळे विश्वास ठेवू नको मी चांगलं म्हणतो तुला मी बँकेत टाकून येतो आणि तो लगेच आला कोण कोणा आपल्या जवळ हा?
बाई दोन तीन बाई दीडशे तीन करतो म्हणे हा पण तुम्ही म्हणले होते थोडे टाकून पाहू पण मला लय मोठी आशा लागली मी लय मी पुरी दिले घालून.
हा? तोच वाटोळ केला तोच हा हा.